दरवर्षी मुंबईची तुंबई होते. सदतीस वर्षांपासून महापालिकेवर सत्ता गाजवणाऱ्या उद्धव ठाकरे गटामुळेच मुंबईची तुंबई होत आलेली आहे. नालेसफाईमधला भ्रष्टाचार असो, रस्त्यांच्या कंत्राटामधला भ्रष्टाचार असो, या सगळ्यामुळे मुंबईची तुंबई होत आलेली आहे. नाले साफसफाईची कंत्राटं परप्रांतीयांना देण्यात उद्धव ठाकरे धन्यता मानतात. साफसफाईची कामं तर होतच नाहीत, पण मातोश्रीची तिजोरी मात्र नक्की भरली जाते. पावसाळ्यातलं हे चित्र नेहमीचंच. पाऊस सुरू झाला की मुंबई तुंबणार हे निश्चित असतं. मुंबईची तुंबई होण्यामागे नेमकी काय कारणं आहेत, याला नेमकं कोण जबाबदार आहे आणि महायुती सरकार यासाठी काय प्रयत्न करतंय, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची Gheun Taak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई सोमवारी पुन्हा एकदा जलमय झाली होती. सहा तासांमध्ये तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे मुंबईची तुंबई झाली. मुंबईत पडणाऱ्या वर्षभरातील पावसापैकी दहा टक्के पाऊस रविवारी रात्री ते सोमवारी सकाळी सात वाजेपर्यंत पडला. भारत आणि जगभरातल्या इतर शहरांप्रमाणेच मुंबईला सुद्धा हवामान बदलाचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे त्याला इतर सुद्धा कारणं आहेत. सव्वीस जुलै दोन हजार पाच मध्ये मुंबईत चोवीस तासात नऊशे मिलीमीटर पाऊस झाला होता. एका दिवसात झालेला हा पाऊस संपूर्ण जुलै महिन्यातील पावसा एवढा होता. या पावसामुळे मुंबई ठप्प झाली होती. या पावसात एक हजार चौऱ्याण्णव लोकांचा मृत्यू झाला होता आणि पाचशे कोटींचं नुकसान झालं होतं. तेव्हा सुद्धा महापालिकेत उद्धव ठाकरे सरकारच होतं आणि आज सुद्धा आहे. त्यानंतर मुंबईत काहीच बदल झालेला नाहीये. मुंबई महानगरपालिका आणि रेल्वे प्रशासन यांनी मुंबईत किती सुद्धा नालेसफाई केली आहे असा दावा केला तरी पहिल्या पावसाच्या माऱ्यातच मुंबईची खरी सफाई होते, कारण मुंबईचा सगळा कचरा अरबी समुद्राच्या पोटात जातो. या पावसाच्या जोरदार सरी बरसायला सुरुवात होते आणि लोकल सेवा बंद पडते. मग पक्के मुंबईकर समजून जातात की पावसाळा सुरू झालेला आहे. रविवार रात्रीपासून जोरदार पाऊस बरसल्याने मुंबई आणि उपनगरातील अनेक बैठ्या घरांमध्ये पाणी शिरले. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आपत्कालीन विभागाचा ताबा घेतला. त्यात दुपारी एक वाजून सत्तावन्न वाजता समुद्राला भरती असल्याने चार पूर्णांक चाळीस मीटर उंचीच्या लाटा उसळल्या होत्या. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जिल्ह्यांना सतर्कतेचे इशारे दिले होते. एनडीआरएफच्या टीमला कोणत्याही संकटाशी मुकाबला करण्यासाठी सज्ज राहण्याचे आदेश दिलेले होते. मुंबई तुंबण्याची प्रमुख कारणं काय आहेत जाणून घेऊयात. मुंबई शहर अरबी समुद्राला लागून आहे. शहरात मिठी, दहिसर, ओशिवरा आणि पोयसर अशा चार नद्या आहेत. मिठी नदी संपूर्ण मुंबई शहराला वळसा घालते. अनेक ठिकाणी नदीची रुंदी केवळ दहा मीटर आहे. त्यामुळे जास्त पाऊस झाला की नदी ओव्हरफ्लो होते. मुंबईचा आकार इतर देशातील शहरांपेक्षा वेगळा आहे.
समुद्राच्या किनारी सात द्वीप असलेलं हे शहर अनेक ठिकाणी खूप खाली आहे. तसंच काही ठिकाणी हे शहर उंचावर सुद्धा आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस सुरू होताच, पाणी सुरू होताच ते खालच्या भागाकडे जाऊ लागतं. यामुळे खालचा भाग असलेला सायन, अंधेरी सबवे, मिलन सबवे आणि खार हा भाग पाण्यात जातो. शहराची ड्रेनेज व्यवस्था अशी आहे की पाणी समुद्रात निघून जातं, परंतु मुसळधार पावसात समुद्राची पातळी वाढल्यामुळे ड्रेनेज सिस्टमचे गेट बंद केलं जातं. समुद्राचं पाणी शहरात परत येऊ नये म्हणून दरवाजे बंद केले जातात. त्यामुळे पावसाचं पाणी जाण्यास जागाच उरत नाही. पाणी ओसरल्यानंतर ही यंत्रणा पूर्ववत होण्यासाठी सहा तास लागतात. देशातील बहुतांश शहरांमध्ये पावसाचं पाणी जमिनीत मुरतं, परंतु मुंबईत परिस्थिती वेगळी आहे. मुंबईतील नव्वद टक्के पाणी वाहून जातं, त्यामुळे ड्रेनेजवर सुद्धा भरपूर भार पडतो. मुंबईत देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. इतक्या लोकांना सामावून घेण्याचं नियोजन नाहीये. अनेक लोक सखल भागात राहतात, त्यासाठी अतिक्रमण केलं जातं. यामुळे कमी पावसात सुद्धा अनेक सखल भागात पाणी साचतं. आता जाणून घेऊया एकनाथ शिंदे सरकारच्या यासाठीच्या उपाययोजना काय आहेत ते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षात जाऊन मुंबईसह राज्यातील पूरस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी शहर तुंबण्याचं कारण सांगितलं. तसंच आगामी काळात आपण या स्थितीवर कशी मात करणार आहोत, पालिका आणि राज्य सरकारने कोणकोणत्या उपाययोजना राबवलेल्या आहेत या बाबतीत माहिती दिली. साचलेल्या पाण्याचा निचरा होत आहे. तसंच सखल भागात पालिका आणि रेल्वेने पाणी उपसण्यासाठी पंप बसवलेले आहेत. त्या पंपांनी त्यांचं काम केल्यामुळे आता पाण्याचा निचरा होऊन रेल्वे सेवा सुरळीत झाली आहे. हार्बर रेल्वे सेवा नुकतीच सुरू झाली असून मध्य रेल्वे पूर्वपदावर आलेली आहे. महालक्ष्मी एक्सप्रेस खोळंबली होती, ती आता मुंबईत दाखल झाली आहे. पालिका प्रशासन, रेल्वे विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभाग, एन डी आर एफची पथकं असं सर्व मिळून काम करत आहेत. त्यामुळे स्थिती नियंत्रणात आलेली आहे. एकाच वेळी इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे हे पाणी वाहून नेण्याच्या क्षमतेलाच आव्हान मिळालं. जितकं पाणी वाहून नेण्याची व्यवस्था आपल्याकडे आहे त्याहून जास्त पाऊस पडल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी तुंबलं होतं. मात्र आता स्थिती पूर्वपदावर आलेली आहे. यावेळी पावसामुळे कोणते रस्ते बाधित झाले आहेत त्यांची माहिती त्यांनी घेतली. वाहतूक चालू राहावी, ज्या सखल भागात पाणी साचलं आहे तिथे पंप लावून पाणी काढून टाकावं, जिथे रेल्वे सेवा बाधित झाली आहे तिथे बेस्ट बसेसची सुविधा उपलब्ध करून द्यावी असे निर्देश त्यांनी दिले आहेत. तसंच आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवावी अशीही सूचना शिंदे सरकारने दिलेल्या आहेत. यापुढे पूरस्थिती निर्माण झाली तर महायुती सरकार कसं मात करणार ते जाणून घेऊया. पाण्याचा निचरा व्हावा यासाठी आपण Mogra pumping stations, Mahul pumping station Mahayuti सरकार सुरू करत आहे.
यासह मिठी आणि पोयसर नदीची पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढवण्यात येणार आहे. ज्या भागात अतिक्रमण वाढलं तिथे आपण कारवाई केली आहे. यासह नद्यांचं आणि नाल्यांचं रुंदीकरण लवकरच केलं जाणार आहे. पाऊस पडल्यानंतर सर्व पाणी नाल्यावाटे समुद्रात जातं, त्यामुळे या नाल्याचं रुंदीकरण केलं जाणार आहे. महायुती सरकार ठिकठिकाणी पंप आणि फ्लड गेट बसवणार आहेत. पंप्स आणि फ्लड गेट्समुळे शहरातलं पाणी समुद्रात फेकलं जाऊ शकतं. फ्लड गेटमुळे समुद्रातील पाणी शहरात घुसणार नाही. अगदी भरतीच्या काळात सुद्धा हे पाणी शहरात येणार नाही. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणावर मदत मिळू शकते. महानगरपालिकेवर गेली सदतीस वर्ष शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार बारा साली महानगरपालिकेच्या निवडणुका शिवसेना आणि भाजपा एकत्र लढले होते. तेव्हा दोनशे सत्तावीस जागांपैकी शिवसेना पंच्याहत्तर जागा जिंकून विजयी झाली होती. मग दोन हजार सतरा साली शिवसेना आणि भाजपा वेगवेगळे लढले आणि शिवसेनेने पुन्हा एकदा महानगरपालिकेची ही निवडणूक चौऱ्याऐंशी जागा मिळवून जिंकली होती. महानगरपालिकेच्या निवडणुकीचं पक्षीय बलाबल कसं आहे ते आपण समजून घेऊया. दोन हजार बारा महापालिका निकाल. त्यावेळी भाजपा आणि शिवसेना एकत्र लढले होते. शिवसेनेने पंच्याहत्तर जागा जिंकल्या होत्या, भाजपाने एकतीस जागा जिंकल्या होत्या, काँग्रेसने बावन्न जागा जिंकल्या होत्या, राष्ट्रवादीने तेरा जागा जिंकल्या होत्या, मनसेने अठ्ठावीस जागा जिंकल्या होत्या आणि इतर पक्षांनी अठ्ठावीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार सतराचा महानगरपालिका निकाल. यावेळी शिवसेना आणि भाजपा वेगवेगळे लढले होते. शिवसेनेने चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, भाजपाने ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, काँग्रेसने एकतीस जागा जिंकल्या होत्या, राष्ट्रवादीने नऊ जागा जिंकल्या होत्या, मनसेने सात जागा जिंकल्या होत्या, समाजवादी पक्षाने सहा जागा जिंकल्या होत्या, A I M I M या पक्षाने दोन जागा जिंकल्या होत्या, अखिल भारतीय सेनेने एक जागा जिंकली होती, अपक्ष पाच जागा जिंकल्या होत्या आणि इतर अठ्ठावीस जागा. दोन हजार एकवीस साली भाजपाचे आमदार आशिष शेलार यांनी गेल्या पाच वर्षात या नालेसफाईत हजार कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला होता. मुंबईत पहिलाच पाऊस पडला तेव्हा या आकडेवारीमधले कट कमिशन व्यवहार उघडे पडले होते. नाले साफसफाई करणारे कंत्राटदार आणि महानगरपालिका अधिकारी मुंबईकरांची फसवणूक करतात असा दावा गेल्या वर्षीच काँग्रेस नेते रवी राजा यांनी माध्यमांशी बोलताना केला होता. एकंदरीतच उबाठा गटाची शिवसेना पालिका चालवण्यात कुठेतरी कमी पडत आहे. महायुती सरकार पूरसदृश परिस्थितीत हाताळण्यास काटेकोरपणे प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. जागोजागी पंपिंग स्टेशन्स आणि कॉन्क्रीटचे रस्ते तयार केल्यामुळे कालच्या पावसात रस्त्यावर पाणी साचलं नाही आणि रस्त्यावरची वाहतूक सुरळीत चालू होती हे निदर्शनास आलं. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.